नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे आणि आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय आहे माहिती आहे का? आणि आपल्या इथं म्हणजे आपल्या घरी अशा खूप छान लक्ष्म्या बसवल्या आहेत. तर लक्ष्म्या बघा तुम्ही. आणि तर कोमल उठ.
माझ्याकडेच काय आलं?
आता आणि कोमलने सगळं मी रात्री छत हे देऊ लागितलाय सगळं. तुम्हाला सांगतो, हे डेकोरेशन कसं काय केलंय नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि किती मस्त दिसतात मला नक्कीच सांगा तुम्ही. ए छको, छको, काय करते त्याला तू? ती फुगा त्याचा, त्याला फुगा दी. हा, दी घे तो फुगा घे, फुगा घे, घे फुगा. फुग्यासाठी रडतोय काय? हा? छकू म्हणावा, चल इकडे ये. चल व्हिडिओ बनवायचा तसं. पोरांनी तर फोडला फुगा, त्याच्यावर पडला पालता लगेच. आणि विषय काय आहे माहिती आहे का? कसं काय वाटतंय ती मला नक्कीच सांगा तुम्ही. बघा दादा, दादा पाया पडलं बरं का. दादा बसले तिथं, हे बघा, हे बघा दादा, ह्या का दादा बसले तिथं.
लय भारी.
बरं कस काय केलंय दादा?
लय भारी केलंय.
आओ.
लय भारी केलंय.
लय भारी ना?
हं.
मस्त आहे का छको? हा, एक कमेंट आली, छकुली लय मदत करू लागते तुम्हाला, छकुली लय खूप छान आहे. कमेंट आली एक. तुझी या.
नाही दीदी.
तुझी आली बाबा. हे बाप्पानी गाडी आणलेली तर तुम्हाला सांगतो पिल्या सोडानाच आहे. एक बी तिथं ठोय नाही गाडी, एक बी गाडी नाही तिथं.
आताच घेतले त्या.
त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा, पळाली. उलत्यान पालत्यान होते त्या. कशी का छको? हा, लाव लाव बरं. हा बघा, आली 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 आली. आणि कसं काय नियोजन आहे मला नक्कीच सांगा. आणि हे बघा, आता तुम्हाला दावतो मी की कोमलने इथं नियोजन काय काय ठेवलंय, काय काय केलंय ते नक्की तुम्हाला सांगतो. आता दावतो मी.
काय नाही, एवढंच ठेवलंय एकतर पिल्या काय सुद्धा ठेवलं
हो का, हो, कसं आहे माहितीये का? हो.
आवरू आवरू जाम झाले.
किती बी ठेवा, किती बी ठेवा, आपल्या पद्धतीनुसार, आपल्या ऐपतीनुसार तुम्हाला सांगतो ठेवलं पाहिजे आणि केलं पाहिजे. आणि काय नाही काय केलंय ना कसं का ना ह्याला महत्व आहे, बरोबर आहे का? तर आता तुम्हाला सांगतो मी, हे बघा इथं हे काय, ह्याला काय म्हणतात? शंकरपाळी, करंज्या, बालुशाही. बालुशाही विकत आणली बरं का आम्ही. लाडू घरी केलेले आहेत. शंकर काय करंज्या, करंज्या, परत लाडू, परत करंज्या, परत गऱ्याचं लाडू, गऱ्याचं लाडू आणि शंकरपाळ्या. आणि इथं ही चकल्या, चकल्या पण विकत आणलेल्या आहेत. गुढी शेव आणलेली आहे आणि चकल्या परत आणल्यात. परत ह्या काही तर शेव आणलेली. त्याला घे की ग.
इकडे.
त्याला घे. आणि इथं तसले काय आहे ते समोसा, समोसा, केळी आणि चकल्या ही बरेच दोघींना, दोन्ही महालक्ष्मींना सेम सेम आपण ठेवलेला आहे. आणि अशा कोमलने चार वाती तुम्हाला सांगतो मस्तपैकी लावल्या त्या. आणि इकडं आमचे घरचे परडी आणि इथं देवबाप्पा आहे. दी छको छको दी वरडू नको त्याला. आणि इथं ह्या ताटात पुरणपोळीचा स्वयंपाक असा ठेवलेला आहे मस्तपैकी. आमटी, भात, गुळवणी, पाणी, चहा हे असं देवबाप्पाला सगळं ठेवलेलं आहे. आणि इथं तुळस तर बघितलं किती मोठी आणली आहे. हा बघा.
आणली नाही, आधीचीच लावली या.
आधीचीच लावलेली ह्या डब्यात आली, केवढी मोठी आली बघितली का? हा का. आणि इथं आपलं घरचं कडधान्य ठेवलेलं आहे, डाळ, गहू, शेंगदाणं, तांदूळ, धन, ज्वारी, अशा पद्धतीने मित्रांनो हे नियोजन केलेलं आहे. आणि
हे आत्याने लक्ष्मी आणली, वैभव लक्ष्मी.
आणि आईने कसली हा काही वैभव लक्ष्मी आणली बघितली का? हा काही आणि त्या का तिकडे एक आहे.
तिकडे येते लाल.
तर हे कसं काय वाटतंय तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. इकडे अशी
कुठं?
आता एक सेल्फी घेतो पलीकडे सर. छकुली आली आणि कार्तिकी आणि ही कार्तिकी आजी आई गेली या शाळेकड, गणपतीकड.
ये वड नको.
कारण गणपतीला तिकडे हे करते ती संगीत खुर्ची असं कार्यक्रम घेते ते, लिंबू चमच्या, बरंच काय असतंय तळ्यात मळ्यात, हे अशा पद्धतीने घेते ती.
लिंबू चमचा.
ती का कार्तिकी
हे आणि ती इटाचं इटाचं.
इटाच.
हा का ही
ते पावसात नाही आपण
हा
ही असं ठेवायचं
दगडावर असं.
हा
आणि ही मागचं इट घ्यायची, इथं ठेवायची आणि मग त्या इटावर जायचं आणि ही इथं
हा,
<laughs>
ठेवायची.
एक इट ठेवायची पुढं, त्या इटावर पाय द्यायचा, ती इट मागची घ्यायची पुढं ठेवायची, ती इट घ्यायची पुढं ठेवायची, अशा पद्धतीने तिथं चालू आहे.
हा चला, मला हार करायचा चला.
मला असं कळालं नक्कीच. आणि हे तर कोमलने घेतलंय हार करायला नियोजन. आणि आता एक छोटस मस्तपैकी कोमल एक गौरी गणपतीचं गाणं म्हणणार आहे.
गाणं म्हणणार आहे.
तर आता बघूया आपण कस काय म्हणती, काय काय नियोजन आहे.
अगो बाय,
तिथं ठेवू आहे, तिथं ठेवू उभा करून.
त्याला चाल नाही काय नाही.
कोमल बोलले आता यार.
तर बघा आता कोमलचं एक छोटस गीत होईल आणि गीत म्हणजे गाणं देवबाप्पाचं, गणपतीचं, गौरीचं. तर कोणचं गाणं या?
ए नको काढो. गौरीच आहे, कोणचं गाणं आहे?
पण नाव काय आहे त्या गाण्याला? नाव आहे का नाही?
घरी आली माझ्या गौराई.
हा म्हण, घरी आली माझ्या गौराई म्हण, चल कर चालू.
गौराई घरी आली माझ्या गौराई.
घरी आली माझ्या गौराई म्हणा, चला लवकर म्हणा पटापटा.
अहो लय चाल नाही लावली, आज टाइमच भेटला नाही चालला बाय.
हा असून दे, म्हण म्हण.
आवलय चाललाय नाही भेटलं.
गौरीचा बाळ आहे कृपाळ, गाते मी याच्या गुणाला. गौरीचा बाळ आहे कृपाळ, गाते मी याच्या गुणाला. सोन पाऊली आली माऊली, सांगू मी कुणा कुणाला.
हो.
किती आनंद बाई झाला ग, किती आनंद बाई झाला ग. घरी आली माझ्या गौराई ग, घरी आली माझ्या गौराई ग. घरी आली माझ्या गौराई ग, घरी आली माझ्या गौराई ग. गणेशाचं झालं आगमन, आली गौराई त्याच्या मागोन. लागे मातेला बाळाचा लळा, तेव्हा होतो कसा सोहळा.
हा हा हा.
किती प्रसन्न वातावरण गणगौरीच्या सणाला. किती प्रसन्न वातावरण गणगौरीच्या सणाला.
तिकडे इकडे छान जा, छान जा.
साऱ्या सुवासनी गात्यात गाणी, मोहुनी अंतर मनाला. सर्व घडते मंगलदाई ग, सर्व घडते मंगलदाई ग. घरी आली माझ्या गौराई ग, घरी आली माझ्या गौराई ग. केला प्रसाद मोदक लाडू, चला नैवेद्य देवाला वाढू. गौराईची आरास मोठी, चला भरूया आईची ओटी.
दिला
गौरीचं पूजन करत आहे, मन हरपून जाई क्षणाला.
दिला दिला.
आईचं रूप पाहता सुख हरपून जाई क्षणाला. असं सुख हे कुठंच नाही ग, असं सुख हे कुठंच नाही ग. घरी आली माझ्या गौराई ग, घरी आली माझ्या गौराई ग.
हे भारी झालंय.
किती पहावा देवीचा थाट, तिला बसाया चंदनी पाट.
लाईटिंग यान.
सोन पाटल्याचा तोडा ग, हाती भरला हिरवा चुडा ग. फळ फुलांनी ताट, फळ फुलं घेऊन ताट अर्पण केली देवीला. चरणी माता ठेवून आता वंदन केले आईला. तुझं येणी माझी पुण्याई ग, तुझं येणं माझी पुण्याई ग. घरी आली माझ्या गौराई ग, घरी आली माझ्या गौराई ग. गौरीचा बाळ आहे कृपाळ, गाते मी याच्या गुणाला. सोन पाऊली आली माऊली, सांगू मी कुणा कुणाला. किती आनंद बाई झाला ग, किती आनंद बाई झाला ग. घरी आली माझ्या गौराई ग, घरी आली माझ्या गौराई ग. घरी आली माझ्या गौराई ग, घरी आली माझ्या गौराई ग. झालं.
झालं का?
तर ओके मित्रांनो आणि भावा बहिणींनो, खूप छान गायलेलं आहे. आणि कारण की इथं पिल्या आणि दादा तुम्हाला सांगतो खेळतात आहे आणि काहीतरी बोलत होती. बघितलं का, चार चार गाड्या आहेत त्या पिल्याला. मग बापाने पाठवलेल्या त्या चार गाड्यातल्या कुठली गाडी त्याला खेळावा आणि काय करावा ती कळा नाही. एका मागे एक लावतोय, तिसरीकडेच खेळतोय, काय पण करतोय. बघितलं का? हा, आणू कुठे तो तिथे आणू.
अजून एक लाल कुठे आहे?
हा, जा जा
तुम्हाला
तुझी आई कुठे आहे?
जा जा, चल.
तुम्हाला आपल्या गाड्या दाखवते पिल्याच्या किती टाकल्या.
हा, माहिती आहे मला, माहिती आहे. तर असून द्या मित्रांनो, चला कसं काय वाटतंय ते गाणं पण नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि भर भरून तुमचा सपोर्ट असून द्या माझ्या पाठीमागं. आणि खूप छान वाटलं गाणं कोमलने.
आता हार करायला लावायचा आहे.
आणि आता हार करायला लागली कोमल.
पाठी भरून फुलं निघले ते झाडाला.
काय म्हणते आपल्या इथल्या?
झाडाची ती काय एका तुम्ही आणली ती काय?
नाही, मला वाटलं कोणाच्यातनं आणली असते कुठनं.
बघा.
हा, आता इथं घरचं आवरता आवरता.
अलग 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 पिल्याचा लयच मोठा खेळ आहे इकडे. असून द्या, चला तर मित्रांनो, बाय
बाय.
बाय कर, बाय कर पिल्या, Bye bye.
बाबा.
हा चला.
<laughs>